एवढी गर्दी झालेली आहे. संदीप भाऊ कसंही काय लागलाय. तर चला, वर्षात एकदा आपल्या विद्यानगर शाळाची बाल बाजार कशी चालली बघा सर्वांनी. आमची शाळा आहे. अजून लोक येणार आहेत भरपूर हा? अजून लोक भरपूर येणार आहेत.
शिवमे, हर्षा, हर्षा, इकडे.
बाल बाजार स्टॉल चालू आहे. प्रदीप भाऊ, काय क्लास का नाही तू का? कोणी काय लागले मग? अरे, आपल्या संदीपनं शाळात का नाही कुठला काय काय कार्यक्रम आपला?
शाळेतला सप्ताह चालू आहे.
शाळेतला सप्ताह चालू आहे वर्षभरातला.
बारका मुलांचा बाजार.
बारक्या मुलांचा बाजार चालू आहे आपला संदीपांचा. संदीप, किती केलंस बिझनेस?
आतापर्यंत झालं की 400 रुपये झाले.
400 रुपये झाले. 400 रुपये झाले. आता किती आहेत दाखव बघू खिशात काढून.
आता खिशात लय नाही.
संदीपनं बघा कसं किती केले.
50, 60, 70, 80, 90.
हा.
130 रुपये.
130 रुपये केलेला आहे आतापर्यंत आणि राहिलेलं कुठं?
400 रुपये तिकडे दिलं. घरी दिलं.
400 रुपये घरी दिलंस?
हा. आता 130 रुपये.
130 रुपये झाले. मित्रमंडळ त्याची.
ही माझी खास दोस्त.
इकडे की तू.
ए, इकडे की दोस्तांनो. उपासाची मिरची, उपासाची मिरची.
संदीप बघा कसा विक्री करायला लागलाय. सगळे मुलं का अशी आहेत गावातले आज.
संगीत खुर्ची मांडलेली आहे ज्या
ही आमची नव महाराष्ट्र विद्यालय शाळा आहे.
त्यांनी ताबडतोब आपली खुर्ची आरक्षित करा.
ठीक आहे.
आदर्श कुमार, इयत्ता पाचवी, सातवी.
यावेळी एवढी गर्दी झालेली नाही, पण गेल्या वेळी लईच खूपच गर्दी होती.
नोटांचा पाऊस, व्हेरी गुड.
ठीक आहे. सुकडे एकदा जाऊन येऊया नजर टाकून. एवढी नव महाराष्ट्र विद्यालय आपल्या शाळेतली गर्दी आहे. तर बघूया चला, आपला येसूचा किती झाला. येसू, काही काय लागला रे तू? संपली. आपला परदेबाचा ठेका बघा.
<laughs>
नव महाराष्ट्र विद्यालय आपली. स्टॉल बघा. असं द्या. 300 ग्राम 20 रुपयाची, 300 ग्राम फक्त.
मॅडम, देसाई मॅडम, त्याशिवाय हंगे मॅडम, त्याशिवाय रोशनी मॅडम. चला बघा खुर्ची मिळाली.
चालू असतं, चालू असतं.
सांगीतिक खुर्च्या चालू आहेत आपल्या महिला मंडळ.
अरे वा वा वा, सुंदर सुंदर. सकट मामी आवड झालेली आहेत. असू द्या मामी, आज आपलं वय विचारण्यासाठी शाबास विद्यार्थ्यांनो. चला, एक खुर्ची कमी करा विराज. चालू. सुंदर. जोरात. या मुली टाळ्या वाजवत नाही का? टाळ्या वाजवा. आहे पुढं, पुढं आहे, पुढं आहे, पुढं आहे, खुर्ची आहे आहे. चला रायगुडे मॅडम, चला या बाहेर. असू द्या, काही अडचण नाही. अतिशय सुंदर खेळ चाललेला आहे विराज. चल, हे चालू. नका रे. अरे ओरडणे हा संस्कार नाही, टाळ्या वाजवणे हा संस्कार आहे, लक्षात ठेवा. टाळ्याने चेरप द्यायचं असतं, टाळ्यांनी. एका सुरात, एका सुरात, एका सुरात. सुंदर. आणि टाइम थांबलेला आहे. टेप रेकॉर्डर. सुंदर सुंदर. सगळेजण बसला. अजून एक खुर्ची शिल्लक आहे, असू द्या तरी धन्यवाद.